झालं झालं का Babdya? हटकून करतो का बाब्या मला? अरे मला हटकून करत असतो ना तू असं? हां, बाबा प्रेम आहे ना तुझं लय, बाबऱ्याचं बाबा प्रेम आहे ना. काय तुम्ही तर लाड कोणाकडे करणार, माझ्याकडेच करणार ना, है ना? पण तुझ्या लाड भारी असतात पिलांनो, है ना? एक नंबर लाड असतात, म्हणजे ते काम होऊनच द्यायचं नाही. हां ठीक आहे Babdya, ए Babdya, ए हुशार पोरा, ए लाडाच्या, उठ रे बाळा, उठ. उठतो का बबी? उठतो का? अरे उठ, चला. आ काय आ आ आ आ आ डुन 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 नाचतो का, डान्स करतो का? उठ सरक Babdya, उठ ना, ए उठ की. काय हो, उठा उठा रे, उठा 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 उठा. हे कापूस असतो बघा, हा कापूस कोणाला हवा आहे का? हा कापूस पांढरा पांढरा कापूस हवा आहे का कुणाला? ए कापूस, ए कापूस, ए कापसा, ए कापचा, ए कापचा. अच्छा बोचतो का कापूस माझा? अच्छा बोचतो का? अच्छा लालाचं पोरगा असतो माझं. चाव बरं, चाव बरं. सरक उठ, सरक Babdya. Babdya लय येड्यावानी करतो राव खरंच मला इतका म्हणजे ना काय बोलायचे. तर त्याचे पाय इथंच बसून राहील पण उठणार नाही. Babdya उठ रे पिल्या, उठ र. उठ ना ए रजा. ऐकतच नाही पोरग, काय बोलायचे. तिथंच बसून राहील पण उठत नाही. हटकून करतो ते.
येणार पाटील. दुसरेच आले, दुसरेच पाटील आले बाबा. ए ए हिरो, काय पाहिजे तुला? हां. का रे? हम्म? काय अरे, आला का तू? तर त्याची कॉपी करायला लागला पूर्ण, है ना? ते बघ, आहे का ते बघ, हळू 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 यांनी पण बरोबर त्या बबड्याच बघून करतो हा. सारं उठ उठ, चल उठ, मला इस्त्री कर, उठ, चल पटकन, सर माग मागं सरक. पण शंभू ऐकतो, बाबड्यासारखं नाही.